गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे पायी पालखी आज मुळेवाडीतील मंचर ग्रामस्थ पंढरपूर धर्मशाळा अध्यक्ष बाळासाहेब हरिभाऊ थोरात यांच्या निवासस्थानी आगमन झाले. पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. प्रसंगी हभप माऊली महाराज लांडगे यांचे प्रवचन झाले. यावेळी उपस्थित नागरिकांनी सौ प्राची थोरात यांना विजयासाठी शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिला.
या संतास निर्विहेची मददे ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. तो माईक के बात का दादा, तो माईक के
हा भवाय करुणावंत अनंत हे नाव. तो करुणेचा सागर आहे. आपण त्याची करुणा भाका, तो आपल्या पाठीशी उभा आहे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपण देव होय गुरु झालेली सेवा तुमच्या सर्व साधू संतांच्या चरणावर. गुरुवर्य साध बाबा, गुरुवर्य कोंडाजी बाबा, गुरुवर्य वाजवणे बाबा, गुरुवर्य हरिभाऊ दादा आदी करून गुरुवर्य भोसले बाबा आदी करून सर्व मायबापांच्या चरणावर सेवा. पुंडलिक वरदा हरी. सद्गुरु बाबाजी चैतन्य महाराज की जय. गुरुवर्य साधबाबा महाराज, गुरुवर्य कोंडाजी बाबा महाराज, गुरुवर्य भोसले बाबा महाराज. चलो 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 चलो. आता विश्वास.
जय खानचे व्यंकटेश होता परस्परे
नामस्मरण करण्यापेक्षा भगवंताचं अखंड फावल्या वेळामध्ये नामस्मरण करावा. तुकाराम महाराज म्हणतात, कामामध्ये का काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल. आपल्या पाठीमाग लागणारी दुःख सगळी एका नामाने जातील. काय नोहे केले का चिंतिता विठ्ठले.
हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम राम राम.
हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. वदने कमळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजावन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण होये जानी जे यज्ञ कर्म. बोला पुंडलिका वरदे हरी. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, गुरुवर्य कोंडदेव डेरे महाराज की, साहेब बाबा महाराज की जय, भोसले बाबा महाराज की, सब संतन की जय. बसा.
मामा.